पारनेर तालुक्यातील निघोज येथे Malganga dairy milk and agro प्रोडक्ट्सनं यावर्षी 22व्या वर्षामध्ये पदार्पण केलंय. त्यानिमित्तानं दरवर्षीप्रमाणे भव्य कीर्तन महोत्सवाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलंय. हा सोहळा 30 मार्चपासून सुरू झाला असून 8 दिवस हा भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी साजरा होणार आहे. या कीर्तन महोत्सवाची सुरुवात हरिभक्तपरायण श्रीकांत महाराज गागरे यांच्या कीर्तन सेवेनं झाली. तर यावेळी अनेक मान्यवरांनी या कीर्तन सेवेसाठी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. Malganga dairy milk and agro products Kanhaiya dairy हे दरवर्षी भव्य कीर्तन महोत्सवाचं आयोजन करत असतात. यामध्ये शांताराम मामा लंके, बबन लंके, मच्छिंद्र लंके तसेच लंके कुटुंबाचा मोठा सहभाग असतो. या कीर्तन सोहळ्यासाठी निघोज तसेच निघोज पंचक्रोशीमधील आणि तालुक्यातीलच नव्हे तर जिल्ह्यामधून भाविक मोठ्या संख्येनं या ठिकाणी येत असतात. रोज सायंकाळी 7 वाजता कीर्तन सेवेला सुरुवात होते. तर आलेल्या भाविकांसाठी या ठिकाणी महाप्रसादाचंही आयोजन केलं जातं.
कष्ट करण्याची असणारी कमतरता आणि निसर्गाची प्रतिकूलता त्याच्यामुळे शेती न परवडणारी झालेली आहे. म्हणून शेतीला पूरक काहीतरी व्यवसाय असावा, उद्योग असावा, जोडधंदा असावा, या गोष्टीचा विचार करून दोन्ही असणाऱ्या आपल्या चुलत्याचे आणि वडिलांचे आशीर्वाद घेऊन आदरणीय माननीय मच्छूशेठ लंके यांनी सुंदर अशा प्रकारच्या कन्हैया डेअरीची असणारी योजना या ठिकाणी आरंभ केलेली आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून शेतीला पूरक असणारा व्यवसायी ठरतोय आणि अनंत असणाऱ्या परिसरातील असणाऱ्या तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्याला रोजगार उपलब्ध होतोय. ही एक मोठी किमया आहे आणि त्याच किमयेच्या माध्यमातून हा भव्य दिव्य असणारा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. विठ्ठल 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 विठ्ठल. आणि या सोहळ्यातील आजची आपली कीर्तनाची पहिली सेवा आहे. या पहिल्या सेवेकरता संत श्रेष्ठ श्रीमंत योगी जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा संतांचं महात्म्य, संतांच्या नामाचं असणारं वर्णन करणारा चार चरणाचा अभंग आपण सेवेकरता निवडलेला आहे. पुण्यवंत भावे घेता सज्जनाची नावे. जगद्गुरु तुकोबारायांच्या भक्तीचा विचार केला तर तुकोबारायांच्या गाथेमध्ये अशी अभंग आहे की तुकोबारायांनी भगवान पंढरीश परमात्मा सोडून इतर कुठल्याही देवाला देव म्हणण्याचं कधी धाडस केलं नाही. एक वेळचा प्रसंग आहे महाराजांच्या जीवनामधला. महाराज पंढरपूरला पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनाकरता गेले आणि दर्शनाकरता गेल्यानंतर पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर महाराज देवाला बोलतात, हे पांडुरंगा, तुझा हात पुढे कर. देवाने मनामध्ये विचार केला, आतापर्यंत जगद्गुरु तुकोबाराय कित्येक वेळेस माझ्या दर्शनाला आले, परंतु माझा कमरेवरचा हात खाली घेण्याकरता कधी बोलले नाही आणि आज का बरं माझा कमरेवरचा हात खाली घेण्याची सूचना मला करतायत. देवाने विचारलं तुकोबारायांना, का हो तुकोबाराय, माझा कमरेवरचा हात खाली घेण्याचं का मला सांगतायत? तुकोबारायाने सांगितलं, काय नाही देवा, मी सांगतो तेवढं ऐका. भक्तीची परिणिती असेल, भक्तीचा परिपाक असेल, आपली भक्ती उच्च कोटीला गेली की देवाला सुद्धा आपलं ऐकावं लागतं, त्याला श्रेष्ठ भक्ती म्हणतात. विठ्ठल विठ्ठल.
आणि याच अनुषंगाने जगद्गुरु तुकोबारायांची असणारी जी सूचना आहे ती सूचना भगवान परमात्म्याला ऐकावी लागली. पांडुरंग परमात्म्याने आपला कमरेवरचा एक हात पुढे केला. पुढे केल्यानंतर जगद्गुरु तुकोबारायांनी परमात्म्याचा हात आपल्या हातामध्ये घेतला आणि तुकोबाराय परमात्म्याला बोलतात, देवा आज मी तुला एक वचन देतोय. देव विचार करू लागले की मी तुकोबाराय तुम्हाला वचन मागितलं नाही, मागितलं नसताना तुम्ही मला वचन का देता? तुकोबारायांनी सांगितलं, ही माझी स्व इच्छा आहे, मी तुम्हाला वचन देतोय. काय वचन? आजपासून जर तुम्हाला सोडून माझी जीभ कुठल्या देवाला देव म्हणेल तर माझ्या जिभेचे एक नाही, दोन नाही, 100 तुकडे होतील. शतखंड माझी होईल रसना जर या वचना पालटेल. तुम्हाला वचन देतो, तुम्हाला सोडून जर आज माझी जीभ इथून पुढे जर कुठल्या देवाला देव म्हणेल तर माझ्या जिभेचे 100 तुकडे होतील. अशी भगवान पंढरीश परमात्म्याची एकनिष्ठेने भक्ती करणारे जगद्गुरु तुकोबाराय आहेत. परंतु आजच्या अभंगामध्ये पांडुरंग परमात्म्याचं वर्णन करायचं सोडून संतांचं वर्णन का करतात? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
या महोत्सवाचं सूत्रसंचालन सोमनाथ वरखडे हे करत असतात. तर हा कीर्तन महोत्सव यशस्वी होण्यासाठी कन्हैया दूध उत्पादक शेतकरी आणि संस्थाचालक यांचं मोलाचं सहकार्य लाभतं. त्यांच्या सहकार्यानंच निघोजकरांना या धार्मिक कार्यक्रमाची उत्तम मेजवानी मिळते. पप्पू पायमोडेसह Nilesh Jadhav, C news Marathi, Parner.